सध्या सिने जगतात ऐतिहासिक चित्रपट निर्मितीची क्रेज सुरू झाली आहे असं म्हणावं लागेल. गेल्या दोन वर्षात अनेक मोठमोठे ऐतिहासिक सिनेमे निर्माण झालेत. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीरामांपासून अनेक शूरयोद्धे आणि देवी देवतांच्या आयुष्यावर आधारित सिनेमांची निर्मिती झाली आणि अनेक सिनेमांवरून वाद देखील निर्माण झाले. या प्रत्येक सिनेमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय म्हटल्यामुळं सध्या चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शकांनी देखील ऐतिहासिक चित्रपट निर्माण करण्यासाठी कंबर कसलेली दिसते. याच पार्श्वभूमीवर पुढील वर्षी अनेक ऐतिहासिक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यामध्ये सर्वात विशेष बाब म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित एक दोन नाही तर तब्बल चार चित्रपटांची घोषणा झाली. विशेष म्हणजे यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट तयार करण्याचे प्रयत्न अपयशी झालेत. आता पहिल्यांदाच शंभूराजांच्या जीवनावर आधारित चार चित्रपट एकाच वर्षात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचाच आढावा या व्हिडिओतून घेऊया. सर्वात पहिला चित्रपट आहे तो म्हणजे राकेश दुलगज निर्मित आणि दिग्दर्शित संभाजी सिक्स्टीन एटी नाईन अर्थात छत्रपती संभाजी. गेल्या अनेक वर्षांपासून संभाजी सिक्स्टीन एटी नाईन हा सिनेमा प्रदर्शनापासून दूर राहिला होता. हाच सिनेमा दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रिलीज करण्यात येणार आहे. या चित्रपटाचं नाव बदलून छत्रपती संभाजी असं करण्यात आलंय. अभिनेता शशांक उदापूरकर यामध्ये छत्रपती संभाजी राजांची भूमिका साकारणार आहे. हा सिनेमा मराठीसह हिंदी, तमिळ, तेलुगू आणि इंग्रजी अशा पाच भाषांमध्ये एकाच वेळी प्रदर्शित होणार आहे. दुसरा सिनेमा आहे तो म्हणजे शिवरायांचा छावा. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर हे नाव सध्या मराठी सिनेसृष्टीत एक वलय निर्माण करते. छत्रपती शिवरायांच्या आयुष्यावर आधारित आठ सिनेमांची मालिका याच प्रतिभावान दिग्दर्शकाच्या दिग्दर्शनातून तयार होते. अशातच आता दिग्पाल लांजेकर यांनी शंभूराजांच्या आयुष्यावर सिनेमा निर्माण करण्याचं शिवधनुष्य उचललंय. हा चित्रपट येत्या सोळा फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अभिनेता भूषण पाटील साकारणार आहे. नुकतंच या सिनेमातील शंभूराजांच्या राज्याभिषेकावेळचं गाणंही प्रदर्शित करण्यात आलंय. या गाण्याला गायक कैलाश खेर यांचा आवाज लाभलाय. तिसरा आणि सर्वात जास्त उत्सुकता असलेला सिनेमा आहे छावा. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा हा सिनेमा वर्षाच्या शेवटी डिसेंबर महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा सिनेमा हिंदीमध्ये प्रदर्शित होणार असून सिनेमाच्या स्टारकास्टनं सगळ्यांचं लक्ष वेधलंय. या सिनेमात छत्रपती संभाजीराजांच्या भूमिकेत अभिनेता विकी कौशल दिसणार असून अभिनेत्री रश्मिका मंदाना ही देखील या सिनेमात भूमिका साकारणार आहे. या यादीमध्ये आणखी एका चित्रपटाचा समावेश आहे. त्याच्या नावाची आणि दिग्दर्शकाची अजून घोषणा झालेली नसली तरी यावर्षी ऑक्टोबर महिन्यात सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. अभिनेता गश्मीर महाजनी या सिनेमात शंभूराजांची भूमिका साकारणार आहे. यापूर्वी गश्मीर महाजनी यानं सरसेनापती हंबीरराव सिनेमात शंभूराजांची साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली होती. त्यामुळंच घोषणा होण्यापूर्वीच हा सिनेमा चर्चेत आलाय.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कायमच प्रेरणादायी ठरलाय. संभाजीराजांचं स्वराज्यासाठी बलिदान, त्यांचं लिखाण आणि त्यांचं एकूणच आयुष्य स्वराज्याच्या इतिहासात सोनेरी पान राहिले. त्यांच्या याच इतिहासाला उलगडणाऱ्या एका वरचढ एक कलाकृती आगामी वर्षात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यापैकी कोणत्या दिग्दर्शकानं तयार केलेला चित्रपट आणि कोणत्या कलाकारानं साकारलेली शंभूराजांची भूमिका पाहायला तुम्हाला आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.